नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत की आरमोल कसा मोजायचा. ब्लाऊजचा मेन प्रॉब्लेम आरमोल जो आहे तो आपण कसा मोजायचा. आणि आरमोल मोजत असताना खूप सारे प्रॉब्लेम येतात. आरमोलमध्ये चूक झाल्यामुळे ब्लाऊज वरती चढत नाही किंवा काखेमध्ये गोळे येतो, असे खूप सारे प्रॉब्लेम आपल्या ब्लाऊजमध्ये होत असतात. तर त्यासाठी मी तुम्हाला आज दाखवणार आहे प्रत्यक्षामध्ये की आरमोल जो आहे तो आपण कसा मोजायचा. जर तुम्ही अंगावर माप घेऊन जर आरमोल मोजत असाल आणि तोच आपल्याला माप जे टाकले आपण तिथे बरोबर आलाय का नाही हे कसं चेक करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ब्लाऊज वरती सुद्धा तो आरमोल कसा मोजायचा हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आता आपल्याकडे हा टेप आहे, अंगावरती माप घेत असताना आता समजा माझं छत्तीस साईजचं चेस्टचं आपलं माप जे आहे छत्तीस साईज आहे, तर आता आर्महोलचं माप घेत असताना आपण आता माझ्याकडे दाखवायला कोणी नाही तरी मी असंच तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं घ्यायचं. आता छत्तीस साईज साठी बॉडीवरून वेगवेगळा आर्महोल येऊ शकतो, परंतु एक अर्धा एक इंचाचा फरक पडतो, जास्त नाही. तर आता माझं छत्तीस साईज नुसार आता सोळा इंच आर्महोल आलेला आहे. तर सोळा इंच आर्महोल जो आहे तर आपण माप टाकत असताना कशा पद्धतीने टाकायचा, इथे तर हे मी ड्राफ्टिंग अगोदरच करून ठेवलेलं आहे जेणेकरून आपला वेळ वाचायला जास्त वेळ जायला नको. तर आता छत्तीस साईज साठी मी शोल्डर साडेपाच इंच घेतले, आर्महोल जो आहे तो सहा इंचाचा घेतलेला आहे आणि जो गोलाई आहे आर्महोलची ती सव्वा इंचावरती आपण दिलेली आहे. इथे सव्वा इंचावरती जे आपण नेहमीप्रमाणे देतो तेच इथे दिलेलं आहे. तशाच पद्धतीने आता आर्महोल बरोबर आलेला आहे का नाही हे कसं चेक करायचं, तर इथे पहा छत्तीस साईजचा चौथा नऊ इंच आपण इथे टाकलेला आहे आणि हे पुढे आपलं मार्जिन ठेवलेलं आहे, दीड दोन काय असेल ते तुम्ही ठेवायचं, ठीक आहे. आणि गळ्या रुंदी अडीच इंच घेतले. गळ्याचे जे डीप नेक साठी व्हिडिओ आहे तो खूप डिटेल मध्ये मी तुमच्याशी शेअर केलेला आहे, जर डीप नेक तुम्हाला शिवायचं असेल तर. आता इथे हा गळ्याचा आपला प्रॉब्लेम चाललेला नाही, आपला आर्महोलचा प्रॉब्लेम चाललाय. तर इथे पहा आता आपण आर्महोल मोजत असताना आपला बरोबर आलाय का नाही हे कसं चेक करायचं. आता सहा इंच आपण छत्तीस साईज साठी घेतलेला आहे, ठीक आहे, पण तो बरोबर आहे का नाही हे कसं चेक करायचं. आता वरून आपण जे वरची शिलाई असणार आहे ते आपली अशी जे पण मार्जिन आहे आपलं ते वरती सोडायचं आणि तिथून आता सव्वा इंचावरती मी गोलाई दिले तर ते बरोबर आहे का ते कसं मोजायचं हे पहा.
इथे टेप ठेवायचा, आपल्याला इथून नाही मोजायचं, इथून मोजायचं, कारण हे फिटिंग होणार आहे आपलं. आणि बाही कट करत असताना सुद्धा आपल्याला आर्महोल जर मोजून आपण बाही कट केली तर एकदम परफेक्ट बाही बसते, हे लक्षात ठेवा. इथे पहा, इथून आपल्याला मोजायचा आणि बाहीला सुद्धा आपल्याला हे जॉईंट जात असतो, मग हे बाहीला मोजून चालणार नाही, तर त्यासाठी आपल्याला जिथून आपण शोल्डर जॉईंट करणार त्याच्या पुढूनच आपल्याला मोजावं लागणार आहे. इथे पहा, हे असं आपलं मार्किंग जे आहे ते येणार आहे. तर त्यामध्ये इथे पहा आठ इंच आपलं बरोबर येते, सोळा इंच आर्महोल आलेला आहे. तर तो इथे पहा, अजून एकदा मी तुम्हाला दाखवते. आपण पाव इंच आतून शिलाई देतो तर तशाच पद्धतीने आपल्याला टेप सुद्धा ठेवायचा आहे. आणि इथे पहा बरोबर आठ इंच, म्हणजेच आता पुढच्या बाजूने आठ आणि मागच्या बाजूने आठ असं सोळा इंच आर्महोल आलेला आहे. जे मार्जिन असतं ना ते आपल्याला पुढे ऍड करायचं असतं, दीड दोन इंच काय असेल ते. तर अशा पद्धतीने आपल्याला अंगावरती आर्महोल मोजायचा किंवा ब्लाऊज वरती कशा पद्धतीने आर्महोल मोजायचा हे तुम्हाला मी आता दाखवते. हे हे जे आहे अंगावर असू द्या किंवा ब्लाऊजवर असू द्या, साईज नुसार जर तुम्ही घेतलं तर बाही कट करत असताना हा प्रॉब्लेम येतो. बाही कट करताना आपल्याला वाटतं की छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर त्यासाठी आपण किती इंचाची बाही कट केली पाहिजे. जर ढोबळ मानानं आपण कटिंग करत असो तर ठीक आहे, नऊ इंच साडेआठ इंच करू शकतो, परंतु ॲक्युरेट पाहिजे आपल्याला, थोडं सुद्धा मागे पुढे नको आहे, एकदम परफेक्ट हवा आहे. तर तेव्हा आपल्याला अशा पद्धतीने मोजून बाही जर कट केली तर थोडी सुद्धा मागे पुढे होणार नाही. जर तुम्हाला त्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की कमेंट करा. आता मी तुम्हाला अगोदर ब्लाऊज वरती दाखवते कसं मोजायचं ते. इथे पाहू शकता हा पण ब्लाऊज घेतलेला आहे. आता या ब्लाऊजचं जर जे काही माप असू द्या, आता हा जर छत्तीस साईजचा ब्लाऊज नाही तरी याचा आपण आर्महोल मोजून बघूया. अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा. आता खाली ठेवायचा, तुम्ही तुम्ही असं वरी नाही ठेवायचं, असं खाली ठेवायचा आणि इथून आपल्याला आर्महोल ब्लाऊज वरती सुद्धा मोजून घेऊ शकता. इथे पहा याचा साडेसात आलेला आहे. आता आर्महोल मध्ये फिटिंग केल्यानंतर थोडा अर्धा इंचाचा फरक पडू शकतो. समजा हा ब्लाऊज छत्तीसचाच असेल आणि माझं सुद्धा माप छत्तीस आहे, परंतु अपर चेस्ट कितीचा आहे हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. अपर चेस्ट वरून आपण जर कटिंग केलं तर ब्लाऊजला वरच्या आपण जेव्हा अंगावरती माप, मी त्याचा सुद्धा लवकरच तुमच्याशी व्हिडिओ शेअर करणार आहे, अंगावरती परफेक्ट माप कसं घ्यायचं. कारण ब्लाऊजवरती माप घेण्यापेक्षा कधीही आपण अंगावरती जर माप घेऊन ब्लाऊज म्हणजे कटिंग आणि स्टिचिंग केलं तर खूप खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि खूप वेळ कमी लागतो आपल्या ब्लाऊज कट करण्यासाठी. जर आपण एक डायरी केली, आता माझ्याकडे एक डायरीच आहे, मी शक्यतो अंगावरतीच माप घेते. ब्लाऊजचे जे त्यांनी कटिंग जे ब्लाऊज शिवलेले असतात ते खूप वर्षापूर्वी शिवलेले असतात, जुने झालेले असतात, मापात काही समजत नाही. त्यापेक्षा अंगावरती माप जर घेतलं तर खूप एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतात. जर तुम्हाला अंगावरती माप घेतलेलं जर तुम्हाला पाहायचं असेल किंवा ते सुद्धा तुम्हाला एकदम परफेक्ट शिकायचं असेल तर कमेंट करा, मी कोणाला तरी ॲडजस्ट करेल व्हिडिओ तयार करण्यासाठी आणि त्यांच्या बॉडीचं मेजरमेंट कसं घ्यायचं हे तुमच्याशी नक्की शेअर करेन. हा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून सांगा नक्की. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि छान छान कमेंट सुद्धा करत चला. तर हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.